नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये जर पाहिलं तर साधारणतः फुलांची मागणी वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर दरावरती काय जर परिणाम झालेले पाहायला होतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आज थोडाफार बदल पाहायला होते. भाजीपाल्यांचे दर जे आहे ते मागणी देखील आपल्याला कमी होताना पाहायला होते. त्याचबरोबर कांद्यांचे दर हे आपल्याला दिवसेंदिवस घसरताना पाहायला होतात. सुटपांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप मध्ये बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील सुटपांचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला थोडीशी कमी पाहायला होते. त्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईज मध्ये अंजीरसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर जम्बो साईज मध्ये दर पाहायला होते. लहान साईज मध्ये हलकी माल जी येते तीस रुपयापासून देखील आपल्याला लहान साईज मध्ये अंजीरचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. लाल सीताफळाची देखील आवक आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये लाल सीताफळ जम्बो साईज मध्ये साधारणतः शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईज मध्ये हलके माल जे येते चाळीस ते पन्नास रुपयापासून मीडियम क्वालिटी मध्ये मीडियम साईज मध्ये आपल्याला लाल सीताफळाचे दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर जम्बो साईज मध्ये साधारणतः दर जे आहे शंभर एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. तर मार्केटमध्ये मीडियम साईज मध्ये त्याचबरोबर लहान साईज मध्ये दहा रुपयापासून ते पन्नास रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळते.
नाही.
खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या मालासाठी साधारणतः आठ ते दहा रुपयापासून ते चांगले एक नंबर टॉप क्वालिटी मध्ये सुपर क्वालिटी मध्ये खरबूजचे दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळाचे दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते लहान साईज मध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला होतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते सतरा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला होतात.
पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच व्हीएनआर पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबाचे दर जे आहे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील लिंबाचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक बरेच दिवसापासून आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील कमी झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबाच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. चांगले माल जे येते साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दोन रुपयापासून देखील विलायती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरचे दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होते. त्याचबरोबर मेथीचे दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी अठरा ते वीस रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी पस्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरवी मिरचीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. तर बरेच दिवसापासून टोमॅटोची आवक जे आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल देखील बरेच दिवसापासून आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक हलके मालाची देखील होताना पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात दुधी भोपळ्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला होते. चवळीच्या शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला होतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्च उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला होतात. कांद्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटी क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला हलके मालासाठी दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे होते पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला होते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला होते. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी वीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील पांढऱ्या चायना काकडीसाठी दर पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीचे दर जे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे ते पंच ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. कोनेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये कोनेरगावसाठी साधारणतः शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलके माल जे ते साठ रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतो. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतो. कोबीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला होतात. कोबीची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला बरेच दिवसापासून कमी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून कोबीसाठी पाहायला मिळते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे आहेत पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये भरपूर आल्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहेत चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी दर पाहायला होतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर कवळे आले देखील आपल्याला या ठिकाणी आपल्याला कवळ्या आल्याची आवक देखील पाहायला मिळते. तर बऱ्यापैकी आपल्याला तयार झालेली कवळे आले पाहायला मिळते. तर या आल्यासाठी साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी विक्री होताना पाहायला होतं. हलके माल जे येते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, कीट लागलेली आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये आल्याची झालेली पाहायला होते. आज कांदा मार्केटमध्ये साधारणतः एकशे पंचवीस ते एकशे तीस गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज पुन्हा एकदा परिणाम झालेला पाहायला होते. चांगल्या सुपर टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईजमधील जर माल असतील तर साधारणतः दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके आणि ॲव्हरेज मालामध्ये जर दर पाहिले तर साधारणतः सहा रुपयापासून ते दहा रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला जुने कांदे विक्री होताना पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. नवीन कांद्यासाठी साधारणतः दोन रुपयापासून ते पाच ते सहा रुपयापर्यंत, एका दुसऱ्या वक्कलसाठी सात रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. परंतु मार्केटमध्ये परिस्थिती या ठिकाणी आपल्याला बहु माल विक्री देखील आपल्याला होत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला बरेच दिवसापासून पाहायला मिळते. आज फुल मार्केटमध्ये ग्राहक किरकोळ ग्राहकांचे वर्दळ जे आहे ते मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. दिवाळीच्या सणामुळे फुलांची मागणी आपल्याला मार्केटमध्ये वाढलेली देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक देखील आपण या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये फुलांची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे लाल झेंडूसाठी चाळीस तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर पिवळ्या झेंडूसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होते. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहेत सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये बहुतांश माल जे ते हलके आपल्याला बऱ्यापैकी पाहायला होतात. या ठिकाणी आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते एकशे वीस ते एकशे तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलाबगड्डीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलाबगड्डीसाठी साधारणतः दर जे ते तीस ते चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. या ठिकाणी आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला होते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे ते आठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चार रुपये ते पाच रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे दोनशे ते दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी एकशे तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरचे दर जे आहेत ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील सनफ्लॉवरचे दर पाहायला होतात. जरबराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबराचे दर येते तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील जरबरासाठी दर पाहायला होतं. पिंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीचे दर जे आहेत ते साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला होते. ब्ल्यू डीजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीचे दर जे आहेत साठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे आहेत तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. ॲस्ट्रलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील ॲस्ट्रलसाठी दर पाहायला होतात.